नमस्कार, मी सारा मनीष घुले आणि आज आपण या व्हिडिओमध्ये राग भीमपलासची माहिती करून घेणार आहोत जरा. तर स्टार्ट करूया का? परफेक्ट. तर आता राग भीमपलास आपण स्टार्ट करणार आहोत. Before we start, don't forget to like and subscribe my channel. Okay, तर आपण स्टार्ट करूया राग भीमपलास आरोह आणि अवरोह. नंतर आपण वळूया भीमपलासच्या बंदिशीकडे. ठीक आहे, okay, so perfect, let's start. तुम्ही सगळे रेडी आहात ना? पक्का? Okay, let's start. राग भीमपलास आरोह. सा नी सा ग म प नी सा, सा नी ध प म ग रे सा. तर आपण आता आरोह आणि अवरोह म्हणून घेतलेले आहे. तर आपण बंदिशकडे जाऊया. Are you ready? पक्का? Okay, let's start. पहिले आपण ताल देणार आहोत, कारण का प्रत्येक बंदिश तालासाठी असते, तालावरून ती केली जाते. आणि आता हा ताल तुम्ही ओळखून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की हा कोणता ताल आहे. ठीक आहे, तर let's start. धा ह्याचा आता ताल असा आहे, मी तुम्हाला शिकवीन बघा. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन बीरज में धूम मचायो श्याम, बीरज में धूम मचायो श्याम, कैसे मैं सखी जाऊँ अपने धाम, कैसे मैं सखी जाऊँ अपने धाम, बीरज में धूम मचायो श्याम, बीरज में धूम मचायो श्याम. आता आपण अंतराकडे वळूया. हां, तर याची अंतरा आहे सब सखियन मिल होरी खेरत है, सब सखियन मिल होरी खेरत है, अखियन डरत गुलाल बीरज में, अखियन डरत गुलाल बीरज में धूम मचायो श्याम, बीरज में धूम मचायो श्याम, बीरज में धूम, बीरज में धूम, बिरज में धूम मचायो श्याम. तर ही झाली आपली बंदिश. आणि आता त्याचा मी अर्थ सांगू का तुम्हाला? Are you ready? Okay, मी सांगते तुम्हाला त्याचा अर्थ. सो ह्याचा अर्थ आहे, बिरज में म्हणजे ब्रिज म्हणजे एक गाव असतं. हां, तर या गावात, तर हे एक गाव असतं, ब्रिज म्हणजे एक गाव असतं. तर बिरज में धूम मचायो श्याम, तर कृष्णाने काय केलं असतं? मस्ती केली असते, म्हणजेच की धूम मचायो श्याम असं आहे. तर नेक्स्ट लाईन आहे ती राधा सखी कैसे मैं सखी जाऊ. तर सखीचं मिनिंग सगळ्यांना माहिती असेल ना? हां, करेक्ट. सखी म्हणजे मैत्रीण. तर सखी कैसे मैं सखी जाऊ अपने धाम. तर राधा विचारते तिच्या मैत्रिणीला की कैसे मैं सखी जाऊ अपने धाम, तर मी माझ्या गावाला कसं जाऊ? ह्यांनी एवढी मस्ती केली आहे, तर मी कसं जाणार की नाही? हां, तर राधा अशी विचारते तिच्या मैत्रिणीला की मी कसं जाऊ ग, तूच मला सांग. तर आता अंतराची आहे, सब सखियन मिल होरी खेरत है. म्हणजे तो दिवस ॲक्च्युली होलीचा असतो, होळी. तर तिचे सगळे मित्रमंडळ होळी खेळत असतात आणि तो कृष्ण आहे ना, सगळ्यांना रंग लावत असतो. आता हल्लीच आपल्याकडे वॉटर गन्स मिळतात, ते स्प्रे करत असतो सगळ्यांवर. हां, तर असं असतं. तर ती असं म्हणतीये की सब सखियन मिल होरी खेरत है, हां, आणि अखियन डरत गुलाल, म्हणजे मी ना रंगांना खूप घाबरते. तर ती सांगत असते की अखियन डरत गुलाल, असं ती सांगत असते की मी खूप घाबरते ग सखी, मी काय करू? तर असा आहे त्याचा अर्थ. तर तुम्ही नीट सगळं गाण्याचं करून घेतलं ना, तर तुम्हाला पण कळेल ते. हां, तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला. पुढच्या व्हिडिओमध्ये मी बागेश्रीचं हे करीन, तुम्हाला शेअर करीन. हां, आणि नंतर तुम्ही मागचे माझे व्हिडिओज बघितले असतील ना, तर त्यात दुर्गा आणि भूप पण आहे. तर काफी, भिंपलास, बागेश्री, देस, यमन हे सगळे सेलिब्रेट, हे सगळे तुम्हाला शेअर करीन मी. हां, तर but don't forget to like and subscribe my channel. Okay, bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.